नमस्कार सर्वांनी अध्यक्षता घ्यायची आहे की येत्या पुढील चोवीस तासामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे अकोल्यातील प्रशासन सजग झालं आहे इरिगेशन डिपार्टमेंट मार्फत अकोल्याचा जो अगस्तीकडे जाणारा छोटा पूल आहे त्याला दोन्ही बाजूने बंद करण्यात येणार आहे त्याचबरोबर अजून जवळचा जो छोटा पूल आहे तोही कदाचित बंद करण्यात येईल आणि बाकीचीही दक्षता घेण्यात येते ग्रामपंचायतला कळवण्यात येते पण तरी सुद्धा परवाला नदी मुळा नदी आणि आंधळा नदी या काठची जी गावं आहेत किंवा ज्या वस्त्या आहेत विशेष करून वस्त्या आहेत तर त्यांनी विशेष काळजी घ्यायची की जर पाऊस वाढला तर आपल्याला पुराचा तडाखा भेटला बसला नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पण जे बांध आहेत तर आपली तुटली नाही पाहिजे त्यामुळे सांगतून पाणी जी शेतीचा बांधाचा सांडवा असतो तर त्यातून पाणी कसा बाहेर जाईल आणि शेतीला नुकसान पोचणार नाही पिकाला नुकसान पोचणार नाही याची पण काळजी घ्यायची रात्री भांडाळ्यामधून खूप खो, मोठा खो, विसर्ग सोडला जाणार आहे आणि तेवढाच ते विसर्ग निवडण्यातून बाहेर पडणार आहे त्यामुळं विशेष करून प्रवाहाकाठच्या गावांनी किंवा ज्या वस्त्या आहेत त्यांनी विशेष लक्ष घ्यायचे आणि हे जे काही मी तुमच्यापर्यंत माहिती पोचवली इतरांनाही सांगा एकमेकाची आपण काळजी घेऊ तसा काही प्र, बारका प्रसंग जर आला तर तुम्ही मला नक्की कळू शकाल मी आणि प्रशासन आपल्या मदतीसाठी धन्यवाद